दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडेंना तीन जूनला दहावा स्मृतिदिन आहे. गोपीनाथ मुंडेंना अभिवादन करण्यासाठी राज्यभरातील कार्यकर्ते गोपीनाथ गडावर हजेरी लावत होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडेंनी कार्यकर्त्यांना आवाहन केलं, जिथे आहात तिथून मुंडे साहेबांचं पुण्यस्मरण करा, अशी विनंती पंकजा मुंडेंनी केली आहे.
गेला तीन जून या दिवशी. माझा पिता हरवला, तुमचा नेता हरवला. माझ्या पित्यावर, माझ्या नेत्यावर तुम्ही स्वतःच्या पित्याही पेक्षा जास्त प्रेम केलं. दहा वर्ष जाऊन देखील झाले असले तरीही न चुकता तुम्ही गोपीनाथ गडाला तीन जूनला मुंडे साहेबांच्या पुण्यस्मरणाच्या दिवशी येता. यावेळी एक योगायोग आलेला आहे की तीन जूनला मुंडे साहेबांची पुण्यतिथी आणि चार जूनला लोकसभेची काउंटिंग आहे. चार जूनला काउंटिंग असल्यामुळे जिल्ह्याच्या ठिकाणी तीन जूनलाच मुक्कामाला सर्व कार्यकर्त्यांना काउंटिंग एजंटला जावं लागतं, कारण पहाटे उठूनच त्यांना काउंटिंगसाठी जावं लागतं. मला ही अडचण पूर्णपणे लक्षात आहे. आपल्या सगळ्यांच्या इच्छा असून देखील, आपल्याला यायचं असून देखील आपली तळमळ मी समजू शकते, म्हणून मीच ही अडचण दूर करायचं ठरवलं. मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करते, आपण जिथे आहात तिथूनच मुंडे साहेबांचं पुण्यस्मरण आपण करा, मुंडे साहेबांच्या फोटोचं पूजन करा, एखादा चांगला संकल्प करा आणि आपण यावर्षी गोपीनाथ गडावर नाही आला तरीही चालेल, चार जूनला मोठा विजयाचा ध्वज घेऊन मुंडे साहेबांच्या चरणी आपण हा विजय अर्पित करूया. आपल्या सर्वांना विनंती करते, यावेळी नाही आलात याची बिलकुल मनामध्ये कुठल्याही प्रकारे दुःख बाळगू नका. आपण पुढच्या वेळी मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने खूप चांगले समाज उपयोगी कार्यक्रम घेऊ, फार मोठ्या प्रमाणामध्ये समाजाची सेवा करणारे कार्यक्रम घेऊ, तेव्हा फार मोठ्या संख्येने तुम्ही तेव्हा उपस्थित राहा. दरवर्षीप्रमाणे आमचं कीर्तन असतं, भोजन असतं, तेही आम्ही यावेळी रद्द केलेलं आहे. कार्यकर्त्यांची अडचण टळावी यासाठी हे निर्णय मी घेतलेला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करते, maharashtraतील समस्त लोकांना, की यावेळी तीन जूनला आपण कृपया गोपीनाथ गडावर येऊ नये, ही विनंती आपण नक्की मान्य कराल.